बहुजन प्रतिपालक बहुजन प्रतिपालक थोर समाज क्रांतिकारक बौद्ध राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त त्यांना मानाचा, सन्मानाचा, क्रांतिकारक मानाचा मुजरा, विनम्र अभिवादन आणि कोटी कोटी प्रणाम करतो. आणि बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्तानं सर्व महाराष्ट्र सर्व महाराष्ट्रीय मराठा बांधवांना, सर्व महारा सर्व बहुजन बांधवांना, सर्व महाराष्ट्रातील लोकांना, सर्व भारतीयांना मंगलमय शुभेच्छा व्यक्त करतो. खरं तर लोकशाहीमध्ये एका राजाची आठवण यावी. लोकशाहीमध्ये सुद्धा राजेशाही, राजेशाही मी म्हणत नाही, लोकशाहीमध्ये सुद्धा शिवशाहीची आठवण यावी, याच्यातच बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांचं कर्तृत्व आहे. कारण ती शिवशाही ही लोक छत्रपती शिवाजी महाराजांची शिवशाही लोकाभिमुख होती. आत्ताच्या लोकशाहीमध्ये लोकशाही लोकाभिमुख नाही, जेवढी नाही. आत्ता जी लोकशाही भारतीय संविधानानं लोकशाहीचं जीवनमूल्य आजही यशस्वी झालं नाही. आजही लोकशाहीमध्ये लोकशाही ही लोकाभिमुख जेवढी झाली नाही त्याच्या कितीतरी पटीनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवशाहीच्या काळामध्ये लोकशाही ही लोकाभिमुख होती. म्हणून खऱ्या अर्थानं लोक शिवशाहीमध्ये लोक लोकशाहीचा अनुभव घेत होते आणि म्हणून लोकशाही खरा लोक लोकराजा, लोकशाहीची प्रस्थापना करणारा खऱ्या अर्थानं हे बहुजनाचे रयतेचं राजे छत्रपती शिवाजी महाराज होते. राजा बनण्यासाठी शिवरायांची लढाई नव्हती, तर रयतेचं राज्य, बहुजनाचं राज्य, रयतेचं राज्य निर्माण करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांची ही लढाई होती. ही पाच चार पातशाहच्या विरोधात ही जी लढाई होती, ही दोन ही हिंदू मुस्लिमामध्ये लढाई नव्हती. ही अन्यायी राजकर्त्याच्या विरोधात हे न्यायाचं आंदोलन होतं. खरं तर अनेकांनी इतिहास घडवला असेल, अनेकांनी युगेसुद्धा घडवले असतील, परंतु बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज यांनी रयतेच्या स्वातंत्र्याचं, स्वराज्याचं युगायुगाचा इतिहास आणि युग घडवलं. म्हणून युग पुरुष छत्रपती शिवाजी महाराजांच्या या जयंतीच्या निमित्तानं त्यांना मानाचा मुजरा आणि कोटी कोटी प्रणाम करतो.
सम्राट छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावरती बौद्ध धम्माचा, बुद्धांच्या विचाराचा प्रभाव होता. सम्राट अशोकानंतर खऱ्या अर्थानं या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये धम्मराज्य निर्माण करण्याचं, प्रबुद्ध समाज निर्माण करण्याचं, रयतेचं स्वराज्य, रयतेच्या सुखी समाधानाचं निर्माण करा करणारा करणारे स्वातंत्र्य, समता, बंधुत्व, न्याय, धर्मनिरपेक्षता आणि जात विरहित रयतेचं राज्य निर्माण करणारा करणारे राजे म्हणजे बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज होय. आणि म्हणून या देशामध्ये परस्त्रीला माते समान मानणारा हा जगातला सुंदर विचार देणारा देणारा हे रा देणारे हे राजे होते. छत्रपती शिवाजी महाराज हे राजे होते. स्त्रियांना स्त्रियांचं संरक्षण, स्त्रियांना प्रतिष्ठा, मानवी प्रतिष्ठा, मानवी अधिकार, मानवी सन्मान आणि मानवी इज्जत देणारा जगातला एकमेव राजा म्हणजे बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज होय. शेतकऱ्यांचे राजे होते. शेतकऱ्याच्या भाजीच्या देठाला सुद्धा हात लावता कामा नये. शेतकऱ्यांच्या हिताचं, शेतकऱ्यांच्या हितासाठी राजकारभार करणारा हा लोक प्रशासन, अत्यंत न्यायाचं राज्य असणारे हे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य होतं, रयतेचं राज्य होतं. आपल्या समाजामध्ये स्पृश अस्पृश्याचा भेद नष्ट करून, अरे अस्पृश्यांच्या हातात समशेरी आणि तलवारी देणारा, शूद्र अतिशूद्रांच्या हातामध्ये तलवारी देऊन शूद्र अतिशूद्रांना मावळा ह्या संकल्पने संकल्पनेतून जात विरहित बहुजन समाजाचं रयत बहुजन समाजातून मावळा निर्माण करून, मावळा ह्या संकल्पनेतून ज शूद्र आणि अतिशूद्र यांना मावळा ह्या संकल्पनेतून जात विरहित बहुजन समाज निर्माण करणार हे करणारा हा थोर समाज क्रांतिकारक राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज होय. जाती व्यवस्था म्हणून जाती व्यवस्था ही केवळ पा चार पाचशे विरोधात छत्रपती शिवाजी महाराज लढले नाही, तर ब्राह्मणशाहीच्या विरोधात, जाती व्यवस्थेच्या विरोधात लढून जी क्रांती केली आणि त्या क्रांतीतून राजक्रांती केली, हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यातील हा लढ्याचा हा क्रांतिकारक प्रवास आहे, हे समजून घ्यायचं आहे. आम्ही मेलो तरी चालेल पण शिवराय जगले पाहिजे ही भावना छत्रपती शिवाजी महाराजांनी मावळ्यामध्ये निर्माण केली. काय आम्ही मेलो तरी चालेल पण शिवराय जगले पाहिजे, कारण शिवराय करतात ते कार्य रयतेचे साऱ्यांचं कार्य, त्या कार्यासाठी आम्ही मेलो तरी चालेल पण शिवराय जगले पाहिजे ही भावना, ह्या भावनेनं ह्या भावनेनंच स्वराज्य निर्माण केलेलं. सामान्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांनी सामान्यांना मोठं केलं आणि मग सामान्यांनी शिवरायांना मोठं केलं आणि ह्या दोघांनी मिळून रयतेचं स्वराज्याचं फार मोठं काम केलं. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांना हे बहुजन समाजाचे खऱ्या अर्थाने रयतेचं राज्य होतं. म्हणून राजेशाहीमध्ये सुद्धा बहुजनाच्या बहुजन हिताय, बहुजन सुखाय असं राज्य होतं ते. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या वरती भगवान बुद्धांच्या धम्माचा प्रभाव होता. म्हणून दुसरा राज्याभिषेक छत्रपती शिवाजी महाराजांनी शाक्त्य पद्धतीनं शाक्य पद्धतीनं म्हणजेच बौद्ध पद्धतीनं केलं. आणि म्हणून शिवाजी महाराज हे बहुजन प्रतिपालक, हे बौद्ध राजे ठरतात. आज शिवजयंती आहे. मला महात्मा फुल्यांनी पहिली शिवजयंती सुरू केली, त्या शिवजयंतीच्या मिरवणुकीमध्ये महात्मा फुले घोषणा द्यायचे. ती घोषणा सुद्धा आज शिवजयंतीच्या मिरवणुकीमध्ये घोषणा वैचारिक पद्धतीने, तुम्हाला मिरवणुकीमध्ये नाचायचं असेल जरूर नाचा, पण शिवरायांच्या ज्या महात्मा फुल्यांच्या पहिली शिवजयंती साजरी केली त्या शिवजयंतीच्या घोषणा तर आठवा, त्या काय आठवा ज्या घोषणा होत्या. आला छत्रपतींचा मेळा, भटा ब्राह्मणानो पळा पळा, काय घोषणा होती. आला छत्रपतींचा मेळा, भटा ब्राह्मणानो पळा पळा. ह्या घोषणा आज शिव बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं ज्या आज महाराष्ट्रात मिरवणुका निघणार आहेत त्या मिरवणुकीमध्ये ह्या घोषणा घोषणा ह्या महात्मा फुल्यांनी दिलेल्या ह्या सुरू केलेल्या ह्या घोषणा घोषणा देऊन आपण मिरवणूक साजरी करूया असंही आव्हान या ठिकाणी करतो आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिवजयंतीचे शिवजयंतीचे प्रमुख पाहुणे होते. शिवजयंतीच्या निघ शिवजयंतीनिमित्त निघालेल्या मिरवणुकीमध्ये महा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सामील झाले होते. मानवी मूल्याच्या मानवी अधिकारासाठी जे जे सत्याग्रह केले त्या सत्याग्रहामध्ये छत्रपती शिवाजी शिवाजी महाराजांच्या जय जयकाराच्या घोषणा होत्या. महात्मा फुल्यांनी पहिला पक्ष छत्रपती शिवाजी महाराजावरती पहिला पवाडा लिहिला. तशाच प्रमाणे जगविख्यात साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या वरती पहिला पवाडा लिहिला. हा सुद्धा इतिहास आहे. म्हणजे बुद्ध, शिवराय, शाहू फुले, शाहू आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, राजमाता अहिल्याबाई होळकर, संत रविदास ही आमच्या इत्यादी परिवर्तनवादी विचार ही आमच्या परिवर्तनाची नाळ आहे. या नाळेमध्ये जात नष्ट करून, जात बाजूला सारून, जातीची मानसिकता बाजूला सारून बहु छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे म्हणून एकत्र येऊन स्वराज्याचं सुराज्य करूया, हेच खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन असेल आणि हा मानाचा मुजरा असेल. आणखी एक महत्त्वाचं सांगतो, की चक्रवर्ती आणि छत्रपती ह्या दोन्हीचा अर्थ एकच आहे आणि छत्रपती हा हा बौद्ध धम्मी शब्द आहे. छत्रपती ही बौद्ध धम्मी संकल्पना आहे आणि म्हणून या राज्यामध्ये, या देशामध्ये बौद्ध चक्र, धम्माचं चक्र, धम्मचक्र गतिमान करून धम्मराज्य निर्माण करण्याचं काम बहुजन प्रतिपालक बौद्ध राजे छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलं. हा खरा इतिहास आहे, हा खरी ही खरी वास्तवता आहे. ही शिवरायांच्या इतिहासाची आणि कर्तृत्वाची खऱ्या अर्थानं ही वास्तवता, ही सत्यभूमिका लोकांसमोर येणं गरजेचं आहे. आणि शेवटी एवढंच म्हणावंसं वाटतं, छत्रपती शिवराया, छत्रपती शिवराया, हजारो डोकी जिथं नतमस्तक होतात अशी तुमची पावलं आम्ही आमच्या काळजात जपून ठेवली आहेत. छत्रपती शिवराया, हजारो डोकी जिथं नतमस्तक होतात अशी तुमची पावलं आम्ही आमच्या काळजात जपून ठेवली आहेत. तुम्हीच दिलेले हात, तुम्हीच दिलेले हात, तुम्हीच तुम्हीच दिलेला हात, तुम्हीच दिलेली साथ आणि तुम्हीच दिलेली तलवार आता प्रचलित विषमतेच्या अंधाराला कापत आहे. उद्याच्या प्रकाशासाठी, उद्याच्या प्रकाशासाठी हा मानवतेचा प्रकाश, हा सुराज्याचा प्रकाश, हा जात विरहित समाजाचा प्रकाश, हा न्यायाचा प्रकाश, हा बंधुभावाचा प्रकाश, हा परिवर्तनाचा प्रकाश निर्माण करूया. हेच खरं खऱ्या अर्थानं बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांना खऱ्या अर्थानं मानाचा मुजरा करेल, मानाचा मुजरा ठरेल. सर्वांना शिवजयंतीच्या निमित्तानं मंगलमय शुभेच्छा व्यक्त करतो. हिंदुत्व हिंदुत्व हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या लढ्याचं सूत्र कधीच नव्हतं. एक लक्षात घ्या, हिंदुत्व हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या लढ्याचे सूत्र कधीच नव्हतं. शिवरायांच्या मावळ्यामध्ये सर्व जाती धर्मियांचे लोक होते. सर्व जाती धर्मायांच्या लोकांचं हिताचं आणि रयतेचं राज्य म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलेलं स्वराज्य होतं. शिवरायांनी छत्रपती शिवा शिवरायांनी आपल्या राज्यात मशीद पाडल्याचा इतिहास नाही, पण आपल्या मुस्लिम मावळ्यांसाठी मशीद बांधल्याचा इतिहास आहे. तलवारीच्या बळ धारेला फक्त मनगटाचं बळ नव्हतं, तलवारीच्या धारेला फक्त मनगटाचं बळ नव्हतं, तर मनगटाच्या बळाला नैतिकतेचं आणि न्यायाचं अधिष्ठान होतं. म्हणून ते स्वराज्य निर्माण झालं, म्हणून ते खऱ्या अर्थानं रयतेचं स्वराज्य होतं. आणि रयतेचं राज्य, रयतेचं स्वातंत्र्य आणि रयतेचं स्वराज्य निर्माण करणारे बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांना पुन्हा एकदा विनम्र अभिवादन आणि कोटी कोटी प्रणाम करतो.